उलवे नोडमध्ये विविध वस्तू 50% सवलतीच्या दरामध्ये विक्रीसाठी उपलब्ध असून या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. उलवे नोड सेक्टर 17 प्लॉट नंबर 32 येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या विशेष प्रयत्नांमुळे विविध वस्तू या 50% सवलतीच्या दरामध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये 32 इंच अँड्रॉइड TV 7999, 40 inch Android TV 11,999, 43 inch Android TV 14,499, तर 50 इंच अँड्रॉइड TV 22,999 रुपये, तसेच रेंजर सायकल 4200 रुपयांमध्ये मिळणार आहे. ही ऑफर 8 ते 25 जानेवारी या मर्यादित कालावधीत असणार आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनावेळी भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्या रत्नप्रभा घरत, भाजप नेते हेमंत ठाकूर, सरपंच विजेंद्र म्हात्रे, माजी उपसरपंच विजय घरत, माजी सदस्या योगिता भगत, उलवे नोड अध्यक्ष निलेश खारकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.